20 लाख रुपये पर शेतकरी द्या. हा, त्या शेतकऱ्याला तुम्ही समजावून सांगा, बाबा आम्ही 20 लाख देऊ शकत नाही, 10 लाख 15 लाख शेतकऱ्यांनी मान्य केलं तर घ्या ना. तुम्ही दादागिरी कशाला करलो? बाउन्सर घेऊन चाललो, कुठं पोलिसांना घेऊन चाललो. मला एक सांगा, तुम्ही एवढ्या सहजासहजी पोलिस कुणाच्या शेतात येतात का हो? आपण बोलिलं चला आमचा जरा वाद झाला या आम्हाला येतात का? अगोदर येऊन तक्रार कर म्हणून. अहो, शेतकरी अडवला म्हणलं की पोलीस घेऊन येतात. हे लक्ष्मीनारायण दास आणि गांगुर्डे नावाचा अधिकारी, तर चिवरी उमरग्यामध्ये दहशत झाली त्या गांगुर्डेची. गांगुर्डे म्हणून कोण रिन्यू कंपनीचा अधिकारी, दहशत झाली दहशत. ते बघितले की शेतकरी पळून चालले. अहो काय लावलं ही? कशासाठी करलो तुम्ही? शेतकऱ्यासाठी करलो कशासाठी?
किती साधारणतः क्षेत्र किती गावात हे सगळं चालू आहे? किती क्षेत्र बाधित होते शेतकऱ्यांचं? किती गावात चालू आहे सगळं?
तेवढा काय आता मी अभ्यास केला नाही, तुम्हाला स्पष्ट सांगतो. त्यातले गावाचे नावं मी तुम्हाला सांगतो, आत्ता माझ्याकडे आलेले अजून तर भरपूर गाव आहे. गंधोऱ्यापासून निघालेले चिवरी, उमरगा चिवरी, शिरगापूर, धनगरवाडी, निलेगाव ह्या गावातले, आणि तिथून पुढे सोलापूर जिल्ह्यात चालले, म्हणजे सोलापूर जिल्ह्यातले बी शेतकरी त्यात बाधित झालेले आहेत.
किती साधारणतः शेतकऱ्यांनी तक्रार केल्या? अंदाज काही शेतकऱ्यांचे नाव?
आत्ता जिथं आले शेतकरी बघा, एवढे शेतकरी आहेत, अजून शेतकरी भरपूर आहेत. ते शेतकरी काय झाले, आज त्यांची लाईट 10 वाजेपर्यंत असल्यामुळे ते आले नाहीत, अजून येतील. काही लोक भ्या लागले, तुम्हाला स्पष्ट सांगतो, काही लोक भ्या लागले, उद्या आम्हाला पोलीस मारतील, पोलीस आमच्यावर काही तर खोट्या केसेस करतील किंवा गुंड येतील, आम्हाला दादागिरी करतील, मग आम्ही जीवन जगाचं कसं, आम्हाला एक लेकरू आहे, आमचं पुण्याला मुलगा आहे. आता ही माणूस बघा काय यांचं, ह्यांना जर दादागिरी केली तुम्हाला 80,000 घेऊन जा, 25,000 घ्या, 8,000 दिले याला तर 8,000 काय राव, तुम्ही 5-5 हजार कोटी रुपयाचे तुम्ही कंपन्या टाकता, तुम्ही 8,000 शेतकऱ्याला देता, ही कुठली पद्धत आहे?
जिल्हा प्रशासनाकडे काही तक्रार केली?
करणार आहे. आज तुमच्या मार्फत आम्ही जिल्हाधिकारी साहेबाला हात जोडून विनंती करत आहोत, SP साहेबाला हात जोडून विनंती करत आहोत, आपल्या तुळजापूर पोलीस स्टेशन आणि नळदुर्ग पोलीस स्टेशनच्या जे कोण संबंधित अधिकारी आहेत त्यांना सांगा, त्यांना आदेश करा की बाबा तुम्ही शेतकऱ्याच्या शेतात विनापरवानगी जाऊ नका, कारण शेतकऱ्याला तुम्ही दाब देऊन काही उपयोग होणार नाही. तुम्ही पवनचक्कीच्या अधिकाऱ्याचे गुलाम आहेत का? नाही. तुम्ही पवनचक्की अधिकाऱ्याचे कर्मचारी आहेत का? नाही. तुम्ही महाराष्ट्र शासनाचे कर्मचारी आहेत. तुम्ही SP साहेबाचा आदेश आला, कलेक्टर साहेबांनी तुम्हाला पत्र दिलं, त्यांच्या शेतात जाऊन मिटवा म्हणलं तर तुम्ही जावा, आमचा विरोध नाही. तुम्ही उगा जाऊन ते शेतकऱ्याला म्हणणं काही शासकीय काम आहे, शासकीय काम नाही. त्यांना अजून पण मी सांगतो, ही शासकीय काम नाही, खाजगी काम आहे. एक कंपनी आहे रिन्यू ग्रीन एनर्जी, तिनं कंपनीने टाकले पॉवर टावर. त्याच्यामुळं त्यांना विनंती आणि माझी जिल्हाधिकारी साहेबाला एकच विनंती आहे की तुम्ही ही जी आता मी सांगितली ती समिती स्थापन करा आणि त्या समितीमार्फत त्या जागेत व्हॅल्युएशन करा आणि त्या शेतकऱ्याला पैसे द्यायला लावा, एवढीच विनंती आहे माझी. उद्या शेतकरी व्हायलन्स झाला तर जबाबदार कोण राहणार आहे? अहो आज शेतकरी आत्महत्या करण्यासाठी, आता ही माझे सैनिक आहेत, माझे सैनिक आपल्या देशासाठी लढते राव, ह्याच्या शेतात तुम्ही जाऊन दादागिरी करता, पोलिसांना तर काय वाटलं पाहिजे दादागिरी करायला माझ्या सैनिकावर? काय लावलंय हा? महाराष्ट्र आहे का काय? मी तुम्हाला सांगितलं तहसीलदार, अहो मी तालुका अध्यक्ष आहे माझ्या सत्ताधारी पक्षात, मला भेट न देता गुत्तेदाराला भेट देतो तहसीलदार. हे कशाच होतं का? कशासाठी भेटतो तुम्ही? रॉयल्टीचे पैसे कुठे आजपर्यंत? रॉयल्टी दाखवा, हजारो टन बरास मुरुम काढलाय.
अजितदादाकडे काय तक्रार केली का तुम्ही?
नाही, अजून काहीच नाही. आज माझ्याकडे काल शेतकरी आले, मी त्यांना शेतात प्रत्यक्ष जाऊन भेट दिली, आज तुमच्या पुढे आलोय. आता हे 4 दिवसामध्ये जिल्हाधिकारी साहेबाला विनंती केली आहे, जिल्हाधिकारी तुमच्यामार्फत विनंती आहे, अजून त्यांच्याकडे पत्र दिलं नाही. त्यांनी जर याच्यावर काय कारवाई केली तर आम्हाला कुठे जायची गरज नाही. जिल्हाधिकारी साहेबांनी नाही केली, त्यांच्या दालनात एकदा आम्ही शेतकरी सगळे घेऊन जाणार, त्यांनी त्याच्यावर काय मार्ग काढला ठीक, नाही तर मग मला मुख्यमंत्री आहेत आमचे अजितदादा आहेत, अजितदादाकडे जाऊन सगळे तक्रार करणार नाही, काय विषय नाही.
मग तुमची किती जमीन गेली?
हो,
तुमची जमीन किती गेली?
आता तुम्ही मला काय ते बघता येत नाही, लिहिता येत नाही.
आहे का बातमीसाठी विचारतो आम्ही, असं हे नाही.
गेला असेल तर तुम्ही इथे या आणि आम्हाला सांगा, त्याचा मोबदला मिळालाय का? काय तुमची नेमकी अडचण काय?
हो का साहेब, मग आमच्या मोबदला टावर माझ्या शेतात उभारलं, 4 गुंठे रान गेले त्यात, आणि तिथं आम्हाला मोबदला फक्त 4 लाखच रुपये मिळाले. भावाला 2, मला 2. आणि इथे ताराचं बिराचं काय दिलं नाही, वाटाचं काय दिलं नाही, तुडील्याला काय मिळालं नाही. ह्याचा माझी मोबदला
किती मिळणं मोबदला अपेक्षित होतं तुम्हाला?
आम्हाला काय त्यातलं माहीतच नाही. मोबदला का तेव्हा तशी सांगितल्यावर आम्हाला ह्याच्यातलं माहिती, मला वाटतं लिहिता येत नाही, वाचता येत नाही. आणि त्याने म्हणजे ह्याच्या पुढं काय मिळणार नाही, काय मिळणार नाही. आता तिथं झाले म्हणलं प्रोजेक्ट.
संमती दिली का तुम्ही त्यांना?
संमती काय नाही, उभारता म्हणलं तर उभारते म्हणलं आता त्याचं.
सरकारी काम आहे.
हा, नाही, लिहिलेलं नाही.
बॉन्ड वगैरे दिलाय का?
काय दिलं नाही? लेखी काय काय दिलेलं नाही बॉन्ड?
हा, नाही काय, हा काय दिलेलं नाही.
हां, कोण अधिकारी आले ते का प्रशासकीय अधिकारी आले ते कंपनीच होते?
हा त्यांचे कोणते साहेब कोण त्यांचं ते आता आपण त्यातलं काम आहे ते आधी घरी आली माझ्या, आणि तुम्ही करू द्यावंच पाहिजे. म्हणजे का ते कुणी सरकारी आलं कुठलं हे आलं तर ते होणारच म्हणजे तुम्हाला.
महसुली अधिकारी आले नाही, महसुली आले नव्हते, कंपनीचे आले.
हां आलं ते, हां आलं नव्हते पण ते दोन.
हे बी शेतकरी त्यांची बी जमीन गेली आहे, त्यांची बी घ्या.
माझे दोन टावर गेलेत.
ठीक.
एक मिनिट, त्यांचं घ्या.
श्रम.